तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे प्रथमेश आदमने, तुम्ही पाहता प्रथमेश आदमने यूट्यूब चॅनल. आणि आज आपल्यासोबत आहे Mahindra ची ऑल न्यू एस यू व्ही, ती म्हणजे Mahindra X U V three X O. आणि हा एक नवीन कलर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर या गाडीचा डिटेल रिव्ह्यू आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला टोटल नऊ व्हेरियंट्स पाहायला भेटतात. M X one, M X two, M X two Pro, M X three, M X three Pro, X five, X five L, X seven, X seven L असे आपल्याला टोटल नऊ व्हेरियंट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि जवळपास या गाडीची प्राइसिंग सुरू होते साडेसात लाखापासून तर साडे पंधरा लाखापर्यंत आपल्याला ही गाडी पाहायला भेटून जाते एक्स शोरूम प्राईजमध्ये. आणि या गाडीचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, पण या कलरमध्ये या गाडीचं जे लुक्स येऊन राहिलं मंडळी, म्हणजे एकदम सुंदर. आता तुम्ही पण फ्रेममध्ये पाहू शकता किती सुंदर कलर हा दिसत आहे आणि पूर्ण ब्लॅक ग्लॉसी कॉम्बिनेशनमध्ये एक नंबर लुक्स येऊन झाला. तुम्ही म्हणजे तुम्ही मनापासून सांगा तुम्हाला ही गाडी कशी काय वाटत आहे. त्यासोबतच जर आपण आता फ्रंट लुक्स आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये लुक्स पाहायला भेटून जाते. Projector L E D headlamp इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हाय बीमसाठी, लो बीमसाठी आपल्याला सिंगल प्रोजेक्टर इथं ऑफर करण्यात आलेला आहे विथ क्रोम. आणि इथं आपल्याला डी आर एल्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. एकदम म्हणजे असे C type D R Ls आहेत जे की एकदम सुंदर दिसतात. तेच एल ई डीमध्ये पण वर्क करतात आणि तेच आपल्याला इंडिकेटरमध्ये पण वर्क करतात. तर या एक्स फाईव्हमध्ये आपल्याला कोणत्याच प्रकारचा हॅलोजन लॅम्प पाहायला भेटत नाही, पण तिथं ऑप्शन दिलेलं आहे ते आपण चेंज करू शकतो, म्हणजे आपण तिथं हॅलोजन जे आहे ते लावून घेऊ शकतो. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे आपल्याला सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट, त्यानंतर ब्लॅक ग्लॉसी फिनिशिंगमध्ये ग्रिल, त्यावर क्रोमची थोडीशी अशी आपल्याला ॲसेंट्स पाहायला भेटतात. मधामध्ये Mahindra चा नवीन लोगो, त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे जे टेल हेडलॅम्पचे आहेत त्याचे आपल्याला लुक्स इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी, आणि माहीत आहे मंडळी, या गाडीमध्ये आपल्याला जवळपास अठराशे एकवीस एम एमची रुंदी पाहायला भेटते. म्हणून अठराशे एकवीस एम एमची रुंदी असल्यामुळे ही गाडी आपल्याला एकदम अशी ब्रॉड आणि मोठी इथं फील होऊन जाते. कारण तुम्ही पाहू शकता आता फ्रंटमधून किती खतरनाक आणि सुंदर लुक्स या गाडीचा आपल्याला पाहायला भेटते. त्यानंतर बोनट्सवर असे आपल्याला क्रिप्स पाहायला भेटतात, ज्यामुळे एकदम एस यू व्हीवाली फील जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि इथं जी आपल्याला क्लॅडिंग प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे ना, तर त्या क्लॅडिंगवर आपल्याला असे कट्स पाहायला भेटतात, ज्यामुळे थोडं युनिक लुक्स जे आहे ना ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि आता जर आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलला आलो तर गाडीची ओव्हरऑल लांबी आहे जवळपास एकोणचाळीसशे नव्वद एम एम, म्हणजे अंडर फोर मीटर गाडी आहे. त्यामुळे अशा प्रकारे ओव्हरऑल जी गाडी आहे ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर मंडळी आपण आता टायर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला डायमंड कट अलॉय व्हील्स पाहायला भेटतात आणि टायरची जी प्रोफाईल आहे ना ती आहे जवळपास दोनशे पाच पासष्ट आर सोळाची. आर सोळा म्हणजे सोळा इंचाची आपल्याला इथं डायमंड कट अलॉय व्हील्स इथं पाहायला भेटून जातात. आणि चारीच्या चारी टायर्समध्ये आपल्याला इथं डिस्क ब्रेक्स जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत, म्हणजे सेफ्टी वाईज तर काही विषयच नाही आहे. आणि जवळपास सव्वीसशे एम एमचं व्हील बेस असल्यामुळे आतमध्ये पण या गाडीचे आपल्याला चांगला जो स्पेस आहे तो पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी, या गाडीमध्ये आपल्याला जवळपास बेचाळीस लिटरचं पेट्रोल डिझेल ऑप्शन पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. मधामध्ये Mahindra चा लोगो आणि चारीच्या चारी टायरमध्ये आपल्याला disc brakes also provided in this car. आणि अशा प्रकारे बॉडी कलरमध्ये आपल्याला डोअर हँडल्स पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता. आता मी आणि हा तुम्हाला मनापासून सांगा, हा कलर कसा काय वाटत आहे? मला तर मंडळी हा कलर एक नंबर वाटत आहे. तर मंडळी, या गाडीमध्ये आपल्याला टोटल सात कलर पाहायला भेटतात. येल्लो, फॉरेस्ट डीप, त्यानंतर dune beige, Everest white, galaxy grey, nebula blue आणि या कलरचं जे नाव आहे ना ते नेब्युला ब्ल्यू इथं आपण म्हणू शकतो. स्टेल्थ ब्लॅक कलर पण अवेलेबल आहे. आता ब्लॅक आता म्हणजे ब्लॅकमध्ये काय लुक्स नाही याचं यार मंडळी, एक नंबर. आता जेव्हा ब्लॅक कलर येईन तो पण मी तेव्हा पण मी तुम्हाला सांगून देईन. आणि हा टँगो रेड कलर पण इथं आपण पाहू शकतो. त्यानंतर जर आपण या गाडीच्या रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर इथं आपल्याला कनेक्टेड हेडलॅम्प इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. दोन रिफ्लेक्टर, दोन सेन्सर, सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट आणि X U V three X Ochi badging, मधामध्ये Mahindra चा logo, wiper, defogger, spoiler, antenna are also provided in this car. म्हणजे सगळ्याच्या सगळं जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे एका व्हॅल्यू फॉर मनी किमतीत, एका स्पेसिफिक किमतीमध्ये आपल्याला खूप काही इथं या गाडीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणूनच त्या गाडीचे एवढं मोठं बुकिंग झालेले आहेत, कारण पन्नास हजाराच्या वर फक्त एक ते दोन घंट्यामध्ये इथं बुकिंग आपल्याला पाहायला मिळून जातात. बेचाळीस लिटरची पेट्रोल डिझेल टँक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे ओव्हरऑल ही होती गाडीची साईड प्रोफाईल आणि रिअर प्रोफाईल. आणि या गाडीमध्ये आपल्याला पहिलेपेक्षा ग्राउंड क्लिअरन्स पण जे ते थोडं जास्त पाहायला भेटून जाते. जवळपास दोनशे एम एमचं इथं आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स जे आहे Mahindra X U V three X ओमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की एकदम चांगली गोष्ट आहे. त्यानंतर ब्लॅक ग्लॉसीमध्ये इथं आपल्याला ओ आर व्ही एम्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला इंडिकेटर्सचं ऑप्शन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला इथं डोअर हँडल्सवर रिक्वेस्ट सेन्सर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल गाडीची जे लुक्स आहे ना ते येत आहे. आणि लुक्स वाईज तर मंडळी नो डाऊट एक नंबर ही गाडी दिसत आहे. तर आता आपण जाऊया गाडीच्या इंटरमध्ये. आता थोडंसं इंटरबद्दल पण जाणून घेऊया. आणि जसं आपण गेट ओपन करतो तर आपल्याला इथं दिसते अशा प्रकारे ब्लॅक आणि बीचमध्ये जे या गाडीमध्ये कॉम्बिनेशनमध्ये यूज केलेलं आहे ना ते एकदम सुंदर इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर डार्क क्रोममध्ये आपण जे लॉक डोअर ओपन करायचं असते ते इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. चारही दरवाज्यात चार स्पीकर, दोन ट्विटर, चारही power windows are also provided in this car. इथं आपल्याला सॉफ्ट टच पण इथं थोडंसं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. मंडळी, बॉटल होल्डर झालं, फॅब्रिकच्या सीट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे, जे जास्त म्हणजे खूप कम्फर्टेबल आहेत. कारण मी बसलो होतो या गाडीमध्ये, एकदम कम्फर्टेबल सीट्स आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत, त्याची क्वालिटी एक नंबर आहे. त्यानंतर सीट हाईट ॲडजस्टमेंटचं ऑप्शन, त्यासोबतच टिल्ट इथं आपल्याला सीट्समध्ये ऑप्शन पाहायला भेटून जाते. आणि जर आपण आता इथं पाहिलं तर इथं आपल्याला इंजन स्टार्ट स्टॉपचं बटन, म्हणजे इंजन स्टार्ट स्टॉपचं नाही आहे, कारण जिथं समजा जिथं जास्त गर्दी असते तर अशा ठिकाणी इंजन जे आहे ते आपोआप बंद होऊन जाते, तर ते इथं ऑन ऑफचं आपल्याला बटन पाहायला भेटून जाते. त्यानंतर हेडलाय हेडलाईटचे लेवलर कमी जास्त खालीवर करणं, तर ते पण इथं पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे रॅपिंगमध्ये आपल्याला स्टेअरिंग व्हील पाहायला भेटून जाते, ज्यावर सेंटरमध्ये Mahindra चा लोगो, त्यानंतर राईट साईडवर आपल्याला भेटून जाते क्रूज कंट्रोलचं ऑप्शन, त्यानंतर लेफ्ट साईडला भेटून जाते इन्फोटेनमेंट सिस्टमची कंट्रोलचे ऑप्शन, मधामध्ये Mahindra चा लोगो, त्यानंतर सहा एअरबॅग्स पण या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. सेफ्टी वाईज तर ही गाडी ऑलरेडीच एकदम मजबूत आहे. A B S, E B D, E S P also provided in this car. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल इंटेरियर आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. सव्वा दहा इंचाचा इन्फोटेनमेंट सिस्टम पाहायला भेटून जाते, सव्वा दहा इंचाचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहायला भेटून जाते, six speed manual plus six speed automatic gearbox इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि ही गाडी ऑलरेडी पॉवरसाठीच ओळखली जाते, तुम्हाला तर माहीतच असेल. डिझेलमध्ये तर काही म्हणणंच नाही, कारण डिझेलमध्ये एवढा टॉर्क आहे या गाडीमध्ये, काही विशेष नाही आहे. तीन इंजिन ऑप्शन पाहायला भेटून जातात आपल्याला. वन पॉईंट टू लिटरचं नॉर्मल पेट्रोल इंजन जे की एकशे दहा बी एच पी आणि दोनशे एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. वन पॉईंट टू लिटरचं एकदम खतरनाकवालं टर्बो पेट्रोल इंजन जे की एकशे तीस बी एच पीची पॉवर आणि दोनशे तीस एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. आणि diesel engine one point five लिटरचं जे की एकशे पंधरा बी एच पीची पॉवर आणि जवळपास तीनशे एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते मंडळी. म्हणजे ही गाडी फसणं कुठं आहेच नाही, कारण Mahindra च्या एस यू व्हीज आता ओळखल्या जातात ऑफरोडिंगसाठी आणि कुठं पण करा, काही पण करा, काहीच विषय नाही आहे. त्यानंतर इथं आपल्याला ब्लॅकमध्ये इथं फिनिशिंग भेटून जाते, ज्यावर असं डायमंड कटमध्ये थोडीशी आपल्याला जे जे काय म्हणतात त्याला हे थोडीशी फिनिशिंग आहे तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. त्यानंतर अशा प्रकारे या गाडीमध्ये आपल्याला सनरूफ पण ऑफर करण्यात आलेला आहे, जे की खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथं आपल्याला हॅलोजन लाईट्सची इथं ऑप्शन आहे. त्यानंतर इथं आपण सनग्लास होल्डर पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल सगळं या सगळं जे आहे ते आपल्याला या किमतीमध्ये भेटून जाते. या गाडीची एक्स शोरूम प्राईस आहे दहा लाख एकोणसत्तर हजार रुपये. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता तर त्या हिशोबाने तुम्ही एक दोन लाख रुपये एक्स्ट्रा यामध्ये ॲड करू शकता. तर इथं आपल्याला तिकीट होल्डर, त्यासोबत vanity mirror also provided in this car. आणि मंडळी एक गोष्ट आहे की जेव्हा गाडीमध्ये कोणता पण व्हाईट कलर किंवा लाईट कलर यूज होते ना, तर गाडीची प्रीमियमनेस जे आहे ते वाढून जाते. आता डार्क ग्रे कलरमध्ये एवढं प्रीमियम गाडी दिसत नाही, पण या गाडीमध्ये जो असा बीच कलर यूज केलेला आहे ना, तर त्यामध्ये एकदम सुंदर इथं गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते. ग्लव बॉक्सची कॅपॅसिटी पण ते खूप जास्त इथं पाहायला आपल्याला भेटून जाते. त्यानंतर ए सी वेंट, ए सीचे जे नॉब आहेत ते आपल्याला मॅन्युअली इथं पाहायला भेटून जातात, डिजिटल भेटत नाहीत. आणि डिजिटल जर पाहिलं तर तर ते जास्त काही एवढं काही म्हणजे प्रॅक्टिकल नसतात. त्यानंतर हजार्ड लाईटचं ऑप्शन ते भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला इथं सीट कवर्सचं ॲडजस्टमेंट पण, म्हणजे सीट बेल्ट्स आहेत ना, तर त्याची ॲडजस्टमेंट पण इथं पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल फ्रंट रो जी आहे त्या ती मी कवर करण्यात आलेली आहे. आणि ही सी स्पीकर्स आहेत हे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, चारही दरवाजे चार स्पीकर आणि दोन ट्विटर आपल्याला भेटून जातात. आणि मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, कारण आपल्याला माहीत आहे का वीस हजार सबस्क्रायबर्स लवकर कंप्लीट करणं आहेत. आणि असेच जे रिव्ह्यू व्हिडिओ आहेत मी ती तुम्हाला प्रोव्हाइड करत जाईन आपल्या या नवीन यूट्यूब मराठी यूट्यूब चॅनलवर. आता चला आपण सेकंड रोमध्ये जाऊया. जर आता आपण सेकंड रोमध्ये जाऊ तर आपल्याला इथं बॉडी कलरमध्ये डोर हँडल्स पाहायला भेटून जातात, जे की चांगले दिसतात, कारण ब्लॅक वगैरे तर काही एवढे काही खास दिसत नाही, बॉडी कलरच एक नंबर दिसते. ब्लॅकमध्ये अशा प्रकारे आपल्याला ड्युअल ड्युअल टोनमध्ये इथं इंटेरियर पाहायला भेटून जाते. ब्लॅक ग्लॉसीमध्ये पॉवर विंडोजचे कंट्रोल, बॉटल होल्डर, त्यानंतर इथं आपल्याला दरवाजामध्ये स्पीकर आणि अशा प्रकारे आपल्याला सिटिंग पोझिशन इथं मागच्या साईडनं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तिन्ही जे तिन्ही आपल्याला हेडरेस्ट इथं पाहायला भेटून जातात, ॲडजस्टेबल आहेत बरं, आणि फ्रंटच्या पण ॲडजस्टेबल आहेत, काहीच विषय नाही आहे. आणि मधामध्ये आपल्याला आर्मरेस्ट पाहायला भेटून जाते, थ्री पॉईंट सीट बेल्ट्स, त्यासोबतच एकदम कुशन जे आहे ना या गाडीचं ते एकदम म्हणजे कम्फर्टेबल साईड नाही, कारण मी बसलो होतो गाडीमध्ये, एकदम कम्फर्ट जे आहे ते इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल आहे आणि हेडरूम पण या गाडीमध्ये आपल्याला चांगला भेटून जाते. आता माझी हाईट जवळपास साडेपाच फूट आहे, तर साडेपाच फुटानं तुम्ही पाहू शकता लॅगरूम पण खूप छान आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं पकडायसाठी हँडल्स पण आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की म्हणजे प्रत्येक कारमध्ये असते. आणि इथं सेंटरमध्ये आपल्याला मागच्या साईडनं पण जे आहे ती इथं लाईट्स एल ई डी म्हणजे हॅलोजन आहे पण चांगलं आहे, कारण काही काही गाड्यामध्ये आपल्याला या किमतीतनी हे लाईट्स पण नाही भेटत मागच्या साईडनं, सनरूफ तर दूरची गोष्ट आहे. त्यानंतर हे झाली सीट बेल्ट्सचे ऑप्शन्स, इथं थ्री पॉईंट सीट बेल्ट्स पाहायला भेटून जातात. मधामध्ये आर्मरेस्ट मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर इथं A C vent, U S B C टाईपमध्ये इथं आपल्याला चार्जिंग पोर्ट पाहायला भेटून जाते. आणि I think मागच्या साईडनं पण बारा वोल्टचं जे सॉकेट आहे ते इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आहे या Mahindra थ्री एक्सोची सेकंड रो. ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जवळपास तीनशे चौसष्ट लिटरचं बूट स्पेस जे आहे ते आपल्याला ह्या कारमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की खूप चांगली गोष्ट आहे. कारण आता तुम्ही म्हणसान म्हणजे आता काही लोक म्हणून राहिले की नेक्सॉनचं बूट स्पेस जास्त आहे, पण आता यार तुम्ही या गाडीची पॉवर पहा ना, एका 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 बॅगसाठी फक्त तुम्ही या गाडीची पॉवर इग्नोर करू शकत नाही. तर मंडळी, अशा प्रकारे होती Mahindra ची X U V three X O. ही गाडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटू अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. सबस्क्राईब नक्की करा बरं, कारण आपल्याला वीस हजार सबस्क्रायबर्स लवकर कंप्लीट करणार आहेत. राम राम.